नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण अक्षय तृतीयेबद्दल माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीया हा पूर्ण मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. त्याच्यामुळे या दिवशी केलेलं कार्य हे अक्षय असतं. आपण जाहिरातीत पाहतो पण की सोनं घ्या, चांदी घ्या, आणखी काही वस्तू घ्या की ज्या अक्षय आपल्याकडे राहतात. पण या अक्षय तृतीयेला आणखीन एक खूप महत्वाचा भाग आहे, म्हणजे त्यावेळेस पितरांचं श्राद्ध करतात. पितरांचं श्राद्ध केल्यामुळे आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. मग पितरांची आठवण करून त्यांना जर आपण काही तर्पण दिलं, त्यांचं आठवण केली आणि त्यांच्यासाठी काही दान पुण्य केलं तर ते अक्षय राहतं आणि त्यांना मोक्ष मिळतो. त्याच्यासाठी ही अक्षय तृतीया अतिशय महत्वाची आहे. अक्षय तृतीया म्हणजे ही कृतयुगाची सुरुवात झाली, म्हणून याला युगादी असंही म्हणतात. आता या अक्षय तृतीयेला आपण जप, दान, धर्म हे करणं अतिशय महत्वाचं आहे की ज्याच्यामुळे ते चिरकाल टिकतं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा निर्मिती करतो, विष्णू ही जे जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे ठेवतो आणि शिवलय करतो. म्हणजे या दिवशी आपण जर या तिघांची उपासना किंवा प्रार्थना केली तर आपल्या बरोबरच आपल्या पितरांनाही मुक्ती मिळते आणि आपल्याला शांतता आणि समृद्धी मिळते. त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? त्या दिवशी श्राद्ध कर्म तर करायलाच पाहिजे, श्रद्धेने आपल्या पितरांची आठवण करायला पाहिजे. त्याचबरोबर 2 मातीचे घट घेऊन ते पाण्याने भरून त्याच्यामध्ये एकात तीळ आणि एकात तांदूळ घालायचे आणि ते एकमेकांवर ठेवून दोऱ्याने बांधून ते आपल्या धान्यांवर ठेवून प्रार्थना करायची की हे धान्य अक्षय राहू दे आणि मग त्याचं दान करायचं. त्यावेळेस विष्णूचा जप करायचा, ज्याच्यामुळे जी परिस्थिती आहे ती त्याचप्रमाणे राहील आणि अक्षय तृतीयेचं हे अक्षय फळ आपल्याला मिळेल. धन्यवाद.